की विखे पाटलांची आणि माझी आदल्या दिवशी चर्चा झाली, अरे शंभर दिवसात नाही पन्नास दिवसात टेंडर काढायची घोषणा करतो, शिंगोर्णीपर्यंत टेंडर काढतो.
बरं. हं, हं, हं.
आणि दुसऱ्या दिवशी ते बोलत असताना दुसऱ्या बाकावरनं चिठ्ठी दिली आणि चिठ्ठी दिल्यानंतर विखे पाटलाला काय बोलावं काय नाही समजेना त्याला.
हं, हं. हं.
म्हणजे तुमचा तुमच्या सरकारकडं काय त्याची तरतूद नाही असं नाही, बाकीचं हे नाही असं नाही, पण एक कोणताही प्रश्न की निवडणुकीसाठी हा वापरायचा आहे, निवडणुकीमध्ये आम्ही घोषणा करणार पन्नास दिवसात आम्ही पाणी देऊ, पण उत्तमराव जानकरनं विचारलेल्या प्रश्नाला उत्तर असं द्यायचं नाही डायरेक्ट.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणून चिठ्ठी दिल्यानंतर त्यांची गडबड झाली आणि वर्ष दोन वर्षामध्ये पाणी देऊ. अरे पाणी आम्ही ठरवलं घ्यायचं आहे, ठरवणार आम्ही आहे.
अगदी.
कुणी जगाचा बाप येऊ द्या त्याळाला, कुठलंही सरकार असू द्या, पाणी घ्यायचं आम्ही ठरवलं आहे आणि मग पाणी घेणार त्याळाला. म्हणून विचारधारा काय अधिवेशन झालं अठरा दिवसाचं झालं, बरं काय ह्या राज्यातल्या माणसानं घेण्यासारखं त्या विधानसभेमध्ये काय घडलं हे सांगा. घडणार होतं एकच, दुष्काळी भागाला ज्या संता वीर शूरांची भूमी तिला पाणी द्यायचं होतं, तेवढा एक तरी मुद्दा घडला असता, त्यात बी चिठ्ठी आली.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर.